नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. विद्यार्थ्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि सुट्ट्या पडलेल्या असताना विद्यार्थी हे मोबाईल आणि संगणकामध्ये अडकून बसू नये यासाठी विठू माऊली आध्यात्मिक बाल वारकरी संस्कार शिबिर सोमाटणे फाटा येथील जे हरिभक्त परायण संगीता महाराज येनपुरे आणि दिलीप महाराज खेंगले यांच्या सहकार्यातनं मावळसह सातारा, मुळशी अनेक भागातनं 40 मुली वारकरी या ठिकाणी रहिवासी शिबिर आहे आणि या शिबिरामध्ये वारकरी संप्रदायाचा वसा वारसा जतन करण्यासाठी त्यांना सकाळी 9 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत त्यांच्यावर संस्कार केले जातात. या ठिकाणी जे आयोजक आहेत, आम्ही आयोजकाकडनं जाणून घेणार आहे. काय सांगाल नेमकं या तुमच्या विठू माऊली आध्यात्मिक बाल वारकरी संस्कार शिबिर आहे त्याबद्दल?
मावळ रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण संगीताताई येनपुरे. मावळ तालुक्यामध्ये सर्वप्रथम हे शिबिर खरं तर आयोजित आपण केलेलं आहे आणि पहिल्यांदाच मावळ तालुक्यामध्ये फक्त मुलींकरता हे निवासी शिबिर आपण करत आहोत. हे शिबिर करत असताना एक उद्दिष्ट होतं की आता जसं तुम्ही सांगितलं की मे महिन्याच्या लागलेल्या या ठिकाणी सुट्ट्या आणि या सुट्ट्या चालू असताना आपण सगळेजण पाहतो मोबाईल असेल बाकीच्या या ठिकाणी गोष्टींमध्ये मुली सतत व्यस्त असतात. पण एक संकल्पना होती मनामध्ये की आपल्या मावळ तालुका म्हणजे जगद्गुरू तुकोबाराया, ज्ञानोबाराया आणि छत्रपती शिवराय यांच्या पदस्पर्शानं पवित्र पावन झालेला आपला हा तालुका आणि म्हणून हे संत विचार घरोघरी या ठिकाणी पोचले जावे, मुलांमध्ये ते खरं तर आत्मसात केले जावे या अनुषंगाने खरं तर या शिबिराचं आयोजन करायचं असं ठरलं. आणि हे विशेषत्वानं शिबिर करत असताना आम्ही मागील वर्षीपासून खरं तर ही संकल्पना आमच्या मनामध्ये होती. यावर्षी मावळ तालुक्याचं वैभव गुरुवर्य हरिभक्त परायण आमचे दिलीप महाराज खेंगरे, त्यानंतर आदरणीय हरिभक्त परायण आमच्या भगिनी अनिताताई मोरे, सारिकाताई पद्मुले, रुपालीताई नाणेकर अशा काही पाच सहा जवळच्या लोकांनी हे शिबिर खरं तर आम्ही ही संकल्पना अंमलात आणली. आणि पहिलंच वर्ष असताना आम्हाला पालकांनी आमच्यावरती दाखवलेला एक दृढ विश्वास की 40 मुली, कारण मुलगी म्हणजे प्रत्येक आईबापांच्या काळजाचा तुकडा असतो आणि 4 तास जरी आपली मुलगी कुठं गेली तर पालकांना ते खरं तर फार भीती वाटते. पण आज 12 दिवस या ठिकाणी मुली आपल्याकडं राहण्याकरता आल्या आणि निवासी शिबिर आहे म्हणून त्या अनुषंगानं त्यांच्या सुरक्षिततेच्या हेतूनं हे शिबिर आम्ही आमच्या घरी आयोजित केलं. आणि पालकांनी माझ्यावरती दाखवलेलं किंवा इतरांवरती दाखवलेलं हे प्रेम आणि विश्वास की इथं 40 मुली खरं तर राहण्याकरता माझ्याकडे आल्या या संपूर्ण 40 म्हणजे मुलींकरता वेगवेगळ्या परिसरातनं या मुली आलेल्या आहेत. काही भोर परिसरातनं असतील, आपल्या मावळ तालुक्यातून, मुळशी तालुक्यातून, त्यानंतर सातारा परिसरातनं काही मुली आलेल्या आहेत, महाबळेश्वर वगैरे अशा वेगवेगळ्या परिसरातनं, मुंबईकडनं असेल, वेगवेगळ्या परिसरातनं या मुली आपल्याकडं आल्या आणि आध्यात्मिक शिक्षण या ठिकाणी त्यांचं चालू आहे. सुंदर अशी दिनचर्या रोजची आम्ही घेतोय त्यांच्याकडनं. पहिलं वर्ष असल्यामुळे मुलींना आम्हाला फार जपावंही लागतंय, त्यामुळे जास्त काही नाही, पण आमच्याकडनं मुलींकरता जे काही शक्य होतंय ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. यामध्ये अन्नदानाकरता जे काही मंडळी आम्हाला इथं सहकार्य करत असतील तर ती संपूर्ण परिसरातील राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा अशा शैक्षणिक प्रत्येक क्षेत्रातली माणसं व विद्यार्थ्यांचे पालकवर्ग सगळ्यांकडनं आमच्या सोसायटीमधनं सुद्धा या ठिकाणी भरपूर मदत आम्हाला खरं तर होतीये आणि अशा सगळ्यांच्या सहकार्यानं हे शिबिर खरं तर इथं राबवलं जातंय. आणि हे राबवत असताना आपल्या मावळ तालुक्यातील वेगळे वेगळे शिक्षक वर्ग आपण या कार्यक्रमाकरता रोज विद्यार्थ्यांसाठी बोलवतोय. आदरणीय संतोष महाराज मालपुटे जे मुलांकरता पेटी गायन असे क्लास घेतले जातात. त्यानंतर आदरणीय हरिभक्त पारायण संत साहित्याचे गाडे अभ्यासक दिलीप महाराज खेंगरे यांच्या मुखारवंदातून या ठिकाणी मुलांना संत चरित्राचा अभ्यास दिला जातोय. त्यानंतर मध्यंतरी काजलताई भेगडे यांच्याकडनं गीतेचं अध्ययन मुलांना शिकवलं जातंय आणि हरिपाठाकरता या ठिकाणी आदरणीय अनिताताई, राणीताई वावरे, त्यानंतर आदरणीय हरिभक्त परायण आमच्या सिद्धीताई या ठिकाणी उत्कृष्ट अशा मृदुंग वाजवतात, त्यांचं आम्हाला या ठिकाणी सहकार्य लाभतंय. आणि अशा पद्धतीनं सायंकाळच्या सत्रामध्ये आम्ही चर्चा वगैरे करतो, मुलींच्या काही अडचणी असतील, तक्रारी असतील त्याविषयी आम्ही बोलणं करतो आणि मग पसायदानानं आम्ही रोजच्या कार्यक्रमाची या ठिकाणी सांगता करतो.
तर या ठिकाणी जे बाल मुली आहेत त्यांच्याकडनं आम्ही जे वारकरी आहेत, बाल मुली वारकरी, त्यांच्याकडनं पण जाणून घेणार आहे की या शिबिरामध्ये आल्यानंतर त्यांना कशा पद्धतीनं या ठिकाणी सुविधा भेटत आहेत आणि इथं आल्यानंतर काय सांगशील? काही नाही, इकडे ये.
मी समृद्धी विठ्ठल करे. इथे आम्हाला शिबिरात खूप आमची काळजी घेतली जाते. सकाळी दररोज 9 वाजता आम्हाला इथे नाश्ता असतो. त्यानंतर मालपोटे महाराज आम्हाला संगीत, गायन सगळं शिकवतात. त्यानंतर आमचे मनाचे श्लोक, संस्कृतचे श्लोक इत्यादी पाठांतर होतं. त्यानंतर थोडासा ब्रेक घेऊन आम्हाला जेवण दिलं जातं. जेवणानंतर आम्हाला परत थोडा ब्रेक असतो. त्याच्यानंतर मग ताई आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करतात, ते आमच्या आवडीनिवडी जपतात आणि खेंगरे महाराज सुद्धा आम्हाला संतांचं चारित्र्य सांगतात दुपारी जेवणानंतर. धन्यवाद.
तर बरेच विद्यार्थी कोण एक काय सांगणार? काय नाव तुझं, काय सांगशील?
माझे नाव स्वराली प्रदीप येनपुरे. मी इयत्ता 5वीमध्ये शिकते. इथे आल्यानंतर आम्हाला हरिपाठ शिकवला जातो, भजन शिकवलं जातं, टाळ कसा वाजवायचा ते शिकवलं जातं. दिलीप महाराज खेंगरे आम्हाला रोज चरित्र सांगतात.
संतोष महाराज मालपुटे आम्हाला रोज भजन शिकवतात.
बर, काय नाव तुझं, काय सांगशील?
स्वरा निलेश येनपुरे, मी पाचवीमध्ये शिकते. ताई खूप छान आहेत, आम्हाला हरिपाठ शिकवतात, पावलं शिकवतात, टाळ शिकवतात.
तर याच कार्यक्रमानिमित्त काही पालक पण उपस्थित झालेले आहेत. काय सांगाल, इथं ह्या मुलींवर जे वारकरी संप्रदायाचे संस्कार त्यांच्यावर केले जातात, काय नाव, काय सांगाल?
माझं नाव मीरा संतोष तळेकर. आमच्या सोसायटीमध्ये हे शिबिर चालू आहे आणि खूप सुंदर शिबिर चालू आहे. सकाळपासून त्यांचं 9 ते 6 पर्यंत खूप छान कार्यक्रम चालतात आणि खूप शिक्षक पण उत्कृष्ट आहेत इथे शिकवणारे आणि मुली पण खूप छान गातात. प्रत्येकीचे आवाज जर पाहिलं ना तर खूप छान छान आहेत, वेगवेगळे आहेत आणि खूपच छान आहेत.
तर या ठिकाणी रोज नवीन नवीन वारकरी संप्रदायामधले महाराज येतात आणि ह्या विद्यार्थ्यांवर संस्कार घडवतात. काय नाव तुमचं आणि काय सांगा?
रामकृष्ण हरी. मी कार्तिकी चंद्रकांत गायकवाड. मी आज इथं पहिलाच दिवस आहे माझा येण्याचा. म्हणजे गुरुवर्य गुरुजींनी मला बोलवलं की या आमच्या शिबिरामध्ये भेट देऊन जा. तर हे झालं, हरिपाठ झाल्यानंतर माझं कीर्तनसुद्धा ठेवलेलं आहे. तर दिवस आपण बघतो की जसं की आता हे शहरी भाग आहे आणि हे जास्त करून वारकरी संप्रदाय कुठं असतो तर गावाखेड्यांमध्ये असतो, पण असं नाही आहे. आपल्या मावळ तालुक्यामध्ये पहिल्यांदाच सोमाटणे काही थोडंफार शहर आहे, त्या शहरामध्ये या महाराजांनी सर्वांनी मिळून हे शिबिर असं आयोजित केलेलं आहे. आणि इतक्या साऱ्या मुली आहेत पण यांची गैरसोय अशी नाही, तर यांची उत्तम अशी सोय आहे आणि यांना शिक्षण सुद्धा अतिशय प्रमाणात सुंदर असं शिक्षण वगैरे चालू आहे.
तर या ठिकाणी दिलीप महाराज खेंगरे आहेत. काय सांगाल महाराज, इथल्या ह्या मुलींचा जो बाल वारकरी आध्यात्मिक संस्कार शिबिर आहे जे विठू माऊली वारकरी संस्थेच्या वतीनं?
रामकृष्ण हरी. वारकरी संप्रदायामध्ये या ठिकाणी आपल्या मुलांना संस्कार देण्याकरता या सुट्टीच्या काळामध्ये अनेक ठिकाणी संस्कार वर्ग होत असतात आणि या संकल्पनेतून या महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध कीर्तनकार, मावळचं भूषण हरिभक्तीपरायण संगीता येनपुरे आणि त्यांचे पतिदेव पैलवान विकास येनपुरे यांनी त्या ठिकाणी संकल्पना मांडली की म्हटले महाराज आपल्याला असं मुलींचं शिबिर करायचं आहे. आणि त्यानंतर सगळे महाराज मंडळी त्यांनी त्या ठिकाणी येऊन यांच्या कामामध्ये सर्वांनी हातभार लावला, सगळ्यांनी सहकार्य केलं. एक विशेष असं कौतुक या दोघांचं करावं वाटतं की यांना मुलं आहेत, पण या शिबिरामध्ये असणाऱ्या प्रत्येक मुलाकरता त्यांच्या स्वतःच्या मुलाकडे यांचं दुर्लक्ष होतं आहे. ताईचं लहान बाळ आहे, दोन मुली आहेत, पण तरीसुद्धा त्यांच्याकडं दुर्लक्ष, त्यांना लक्ष देतात नाही. पण या मुलींना अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणे हे दोघंही उभयता, हे दोघं पती पत्नी त्या ठिकाणी या मुलांची सेवा करतात. या मुलांकरता काय नाही ते सगळं चालतं. आणि विशेष म्हणजे हे शिबिर पूर्णतः निःशुल्क आहे. कोणाकडूनही एक रुपयाची वर्गणी किंवा देणगी त्या ठिकाणी या मुलांकडून पालकाकडून घेतलेली नाही. म्हणून स्वतःचं त्या ठिकाणी कीर्तन प्रवचन करता करता आपली एक सामाजिक बांधिलकी या दोघांनी त्या ठिकाणी आमच्यासमोर मांडली. आणि माझ्यासारख्याला अशा अनेकांना या ठिकाणी या वारकरी संप्रदायामध्ये ज्यांना आवड आहे अशांच्या मागं उभं राहण्याची मला स्वतः आवड आहे. या माध्यमातून इथं या ठिकाणी या वारकरी या शिबिरामध्ये मी आणि माझे सर्व सहकारी या ठिकाणी यांना मदत करतो, यांना सहकार्य करतो आहे. आणि आजचा जवळजवळ निम्मे दिवस त्या ठिकाणी झालेले आहेत. पण हे शिबिर त्या ठिकाणी दिवसेंदिवस त्याची उंची वाढत आहे. अनेक चांगले चांगले शिक्षक या ठिकाणी मुलांना त्या शिक्षण देत आहे आणि मुलांची आवड त्या ठिकाणी वाढते आहे. मी या दोघांना या कार्याबद्दल दोघांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. रामकृष्ण.
तर मुलींच्या या आध्यात्मिक संस्कार शिबिराला या सोसायटीमधल्या महिला एक उत्कृष्ट असं जेवण बनवून त्यांना वाढत आहे. ही पण एक सेवा आहे. तर यामध्ये सोसायटीमधल्या अनेक महिला आहेत, त्यांच्याकडनं पण जाणून घेणार आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल जेवण बनवताना कसा? तर या महिला आहेत. हा, काय नाव तुमचं?
सविता सूर्यवंशी.
बर, काय या बाल मुली वारकऱ्यांसाठी तुम्ही स्वयंपाक बनवताय, त्याबद्दल कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला खूप छान वाटतं.
बरं, ह्या बाकीच्या महिलांची नावं?
ऋतुजा, ललिता, सविता, लक्ष्मी.
तर या महिलाही आपला एक वाटा म्हणून या ठिकाणी या बाल मुली वारकरी जे आहेत यांच्यासाठी हे जेवणाची उत्तम अशी व्यवस्था केलेली आहे. आणि हे मुलं जी आहेत यांच्यावर होणारे संस्कार, येणाऱ्या भावी पिढीला ज्या संस्काराची गरज आहे हे संस्कार विठू माऊली वारकरी संस्थेच्या वतीनं आयोजित केलेल्या या आध्यात्मिक बाल संस्कार शिबिरामध्ये होत आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.